खंडणी प्रकरणानंतर Santosh Deshmukh हत्या प्रकरणात पुन्हा दिंडोरीचे स्वामी समर्थ गुरुपीठ चर्चेत. कोट्यवधींची खंडणी आणि आक्षेपार्ह व्हिडिओ यामुळे काही कालावधीपूर्वी दिंडोरी आणि त्र्यंबकेश्वर येथील स्वामी समर्थ गुरुपीठ चर्चेला आले होते. आता बीड येथील मस्साजोग गावचे सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणात सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई यांनी walmik karad आणि विष्णू चाटे 15 आणि 16 डिसेंबर रोजी दिंडोरीतील केंद्रात मुक्कामाला होते. 17 तारखेला ते आश्रमाच्या बाहेर निघून गेले असा दावा केल्याने खळबळ उडाली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा राज्यभरात दिंडोरी आणि त्र्यंबकेश्वर येथील स्वामी समर्थ गुरुपीठ चर्चेत आले आहे. यावर स्वामी समर्थ केंद्राचे प्रतिनिधी आबासाहेब मोरे यांनी सीआयडीचे अधिकारी आमच्या केंद्रात तपासासाठी आले होते. त्यांनी आमची सीसीटीव्ही तपासले. त्यात walmik karad 16 तारखेला दर्शनासाठी आले आणि निघून गेलेत. दत्त जयंतीचा सप्ताह आमच्याकडे होता तेव्हा ते आले होते. त्यावेळी असंख्य भाविक आमच्याकडे आले होते. त्यामध्ये कोण आले हे आम्हाला माहिती नव्हते. पोलिसांची टेक्निकल टीम होती, त्यांनी तेवढे सीसीटीव्ही चेक केले. त्यात विष्णू चाटे नव्हते असे पोलीस तपासात दिसून आले आहे. walmik karad एकटा आला आणि निघून गेला. किती वाजता आले या बाबतीत आम्हाला माहिती नाही. पोलिसांकडे सर्व रेकॉर्ड आहेत, त्यांना माहिती देण्यात आली आहे असे सांगितले. माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळात स्वामी समर्थ शक्तीपीठ संदर्भात जी बैठक मुंबईत झाली त्यामध्ये वाल्मिक कराडने मध्यस्थी केल्याची चर्चा ही राजकीय वर्तुळात जोरदारपणे रंगत आहे.
Santosh Deshmukh यांची जी हत्या झाली याच्यात अटक असलेला जो आरोपी आहे walmik karad, आपण बघतो की सध्या तो एसआयटीच्या ताब्यात आहे, पोलीस कोठडीत आहे आणि पोलीस कोठडीत यासाठी ठेवलेलं आहे की त्याचे लोकेशन तपासण्यात यावे. खरं तर जेव्हा ही हत्या झाली तेव्हा महाराष्ट्रभर लोक रस्त्यावर उतरले होते, आक्रोश होता, पोलीस त्याला शोधत होते आणि आम्हाला खात्रीलायक माहिती अशी मिळालेली आहे की नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी येथे जो आश्रम आहे तिथे 15 डिसेंबर आणि 16 डिसेंबरला walmik karad आणि विष्णू चाटे हे मुक्कामाला होते आणि 17 तारखेला ते जे आहे ते त्या आश्रमातून निघालेले. खरं तर नाशिक जिल्हा हा बीड, नगर याच्या जवळ आहे, महाराष्ट्रात आहे. एवढा गोंधळ सुरू होता तरी सुद्धा पोलिसांना हे आरोपी कसे सापडले नाही? आणि आपण बघतोय की तिथं आध्यात्मिक स्थान आहे, दिंडोरीला जो आहे तो आश्रम आहे, आश्रमाचा जो परिसर आहे त्याच्यामध्ये त्यांना का ठेवलं गेलं? त्यांना आश्रमामध्ये जर वास्तव्य दिलं गेलं असेल तर तिथले जे कोणी प्रमुख असतील त्यांच्यावरही गुन्हा दाखल झाला पाहिजे. एसआयटीच्या अधिकाऱ्यांनी आणि सीआयडीच्या अधिकाऱ्यांनी हा तपास करणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात धक्कादायक माहिती ही अशी आहे की जेव्हा walmik karad पुण्यात सरेंडर करणार होता त्याच्या आधी 2